तुम्ही ही जी साडी बघताय सिल्कमध्ये आहे, कशी वाटते तुम्हाला? तर ह्याची प्राइस तुम्ही गेस करा काय असेल. ह्या साडीची प्राइस आहे 4500 रुपये. तुम्हाला ह्या रेंजमध्ये सुंदर अशी मुनियाची तुम्ही अशी साडी घेऊ शकता. ह्याच्यामध्ये 4-5 कलर्स आहेत. तर व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये मी ह्याच्यातले कलर्स पण दाखवलेले आहेत. आणि ज्या आपण ओरिजिनल सिल्कच्या साड्या म्हणतो ना, 15, 20, 11, 12 अशा रेंजमध्ये, तर त्याच्याच कॉपीज ज्या म्हणतो कमी रेंजमध्ये बनवलेल्या आहेत. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या ज्या साड्या आहेत ह्या सत्यनारायण क्लॉथ स्टोअरमध्ये तुम्हाला 4500मध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला कसं वाटलं कलेक्शन ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा.
नमस्कार, welcome to Satyanarayan cloth stores. आणि ह्या व्हिडिओमध्ये ठराविक तुम्ही असं पकडा 3,500-4 हजारापासून तर एक 10-1 हजारच्या रेंजच्या व्हिडिओ साडीज आपण दाखवणार आहेत. Now coming to the pure chiffon.
Sir, शिफॉनच्या काय रेंजपासून चालू होतात?
तर हे प्युअर जे आहेत, तर हे प्युअरमध्ये तुम्हाला भेटेल 4250.
आपल्याकडे कमी रेंजचे पण आहेत का?
कमी रेंजचे पण आहेत, 500-600 रुपयाच्या रेंजचे पण रेग्युलर वेअरसाठी आहे.
पण त्या रेग्युलर सिल्क,
This is pure chiffon,
हे प्युअर शिफॉनमध्ये आहे.
pure chiffon silk.
आणि ह्या एकदम चोपून चापून बसतात. क्वालिटी पण खूप खूप छान आहे बघा.
हा फुगणार नाही साडी.
हे बघा, ह्याच्यात मध्ये डिझाईन वेगळी आहे, कलर्स पण वेगळे वेगळे आहेत. हे बघा, हे बघा,
त्याच्यामध्ये बुट्टीमध्ये पण भेटेल तुम्हाला.
वाव. आणि त्याला क्रश पण आहे बघा थोडस छान आहे. प्रत्येकाची बॉर्डर बघा किती वेगळी आहे, कलर पण वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे.
Look at this chikoo colour.
Wow. आणि छान वाटते, मध्ये गोल्डन सिल्वर असं कॉम्बिनेशन आहे बुटीचं. आणि हे बघा, त्याची बॉर्डर बघा केवढी छान आहे.
आता हे सेमी पैठणीमध्ये 5000ची साडी फक्त 4000 रुपयाला.
वाव.
ह्याच्यामध्ये खासियत काय आहे ते आता तुम्हाला पदर बघितल्यानंतर समजेल. याचा पदर बघा,
अच्छा, वेगळा आहे काहीतरी डिफरंट.
कॉल्ड कम्प्युटर बॉक्स पल्लू.
अच्छा, बॉक्स मध्ये. आणि त्याच्यावर बुट्ट्या पण खूप फार छान आहेत बघा, मोराच्या आहेत, इथे मुनियाची डिझाईन आहे.
चांगला म्हणजे चांगला हिट रिस्पॉन्स आला याला.
लग्नामध्ये अशा छान उठून दिसतात अशा ह्या साड्या. हे पण केवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, पिंक आणि हा पैठणी कलर आहे. हे बघा, मला भरपूर कलर्स पाहायला मिळतील शॉपमध्ये.
त्यासाठी लवकरात लवकर व्हिजिट करा सत्यनारायण क्लॉथ स्टोर्सला. आता हे जे प्युअर साडीज होते त्याचे आपण थोडे कॉपी बनवून घेतलेत.
अच्छा,
मुनिया मोर बुट्टी.
ही मशीन मेड आहे का?
हां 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 सेमी मशीन मेड आहे, पण प्युअर जे आहेत त्या साड्यांच्या कॉपी करून घेतल्यात.
ही मशीन मेड आहे बघा. वाव, हे पण छान आहे बघा. ह्याचं पदर केवढं सुंदर आहे, त्याच्यामध्ये कलर्स बघा. सर हे काय रेंज मध्ये तुम्हाला?
हे तुम्हाला मोठं मोठी असं पकडा 4,500च्या रेंजमध्ये पडेल.
ओ वाव, छान आहे बघा, कलर केवढे सुंदर आहे.
आता हे घ्या टर्निंग बॉर्डरमध्ये
अच्छा, हे सिंगल कलर मध्ये आहेत बघा. पदराची डिझाईन वेगळी आहे काहीतरी, मोरांची डिझाईन पण आहे. हा कलर तर केवढा सुंदर वाटतो बघा.
4600 रुपयाला
4600 मध्ये तुम्ही सुंदर अशी घेऊ शकता. पण छान आहे बघा,
गॅप बॉर्डरमध्ये.
हे बघा छान आहे ते पण. या काय रेंज मध्ये?
हे तुम्हाला असं पकडा ताई 4.5च्याच रेंजमध्ये पडेल.
4.5 मध्ये. हो,
आता हे एकदम युनिक कॉन्सेप्ट आपण डिझाईन करून घेतलंय.
खूप सुंदर आहे बघा. ह्याचे बॉर्डरला बुटी केवढी मस्त आहे.
पदर बघा, बुट्टी बघा,
हे बघा, हे पण छान आणि सिंगल कलर मध्ये हे पण. त्यात अवेलेबल असणार एक कलर, सर्व डार्क कलर आहेत बघा.
एकदम युनिक कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला मिळतंय. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट पण करा तुम्हाला कोणती छान वाटली साडी, तुम्हाला अजून काय पॅटर्न नवीन बघायला आवडेल व्हिडिओमध्ये ते पण मला कमेंट करा. हे बघा, हे पण लाईट.
आम्ही खूप मेहनत करतोय मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, डिझायनिंगमध्ये, आयटम सेट करण्यामध्ये. ताई भरपूर मेहनत करते, म्हणजे लांबून येतात ताई खास तुमच्यासाठी हे कलेक्शन दाखवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी. तर we believe की तुम्ही घरी बसल्या बसल्या व्हिडिओ बघता बघता एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटचा तर कमेंटवरती काय ना काहीतरी करू शकता. तर ते तुमचं पण कर्तव्य आहे तेवढं.
वाव, हे पण कलर कॉम्बिनेशन. हे बघा, पिंक आणि ब्ल्यू मध्ये खूप सुंदर बघा. सर हे काय रेंज मध्ये?
आता हे तुम्हाला 4500.
4.5. 4.5 मध्ये केवढी सुंदर आहे बघा ही साडी. वाव, हा पण कलर कॉम्बिनेशन फार सुंदर वाटतं बघा. हे 3900 ला पण ह्या पण फार सुंदर आहेत बघा.
आता हा एक बघा,
वाव,
बुट्टी बघा,
त्याच्यामध्ये कलर्स बघा केवढे छान छान आले.
आता हे 8,000ची साडी टिश्यूमध्ये 6,350ला. टिश्यूमध्ये कमी रेंजमध्ये पण भेटेल तुम्हाला
सुंदर साडी आहे. पण तुम्ही ही साडी बघितलं ना, असं वाटतंय 10,000च्याच रेंज मधली साडी आहे. छान आहे बघा ही पण सुंदर.
भरपूर. ह्याच्यामध्ये जवळपास 20-25 डिझाईन, कलर कॉम्बिनेशन वगैरे भेटतील तुम्हाला.
आणि डिझाईन प्रत्येकाची वेगळी आहे, बॉर्डर पण युनिक आहे.
कांची टिश्यू आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा केवढं वेगळं आहे. काही लाईट शेड आहे, काही डार्क मध्ये आहे.
आता हा एक थोडा युनिक कॉन्सेप्ट आहे,
वाव, पूर्ण सिल्वर मध्ये पदर आहे आणि साडी बघा सिल्वर आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन मध्ये केवढी.
व्हेरी व्हेरी युनिक साडी. 6,350च्या रेंजमध्येच. हे पदर येईल, काट येईल आणि साडी पूर्ण प्लेन आहे. साडी पूर्ण प्लेन येईल. The richness of the sari is amazing. आता त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता, ते तुम्ही आता सेमीमध्ये बघितली, आता हे थोडे प्युअर सिल्कमध्ये दाखवतो. 10,900 रुपयाला पडेल, लायनिंगमध्ये राहील.
वा, ही हँडलूम मध्ये ना, पॉवरलूम मध्ये.
नाही नाही, हे पॉवरलूमच आहे. आणि त्याच्यामध्ये जर का बुट्टी कॉन्सेप्ट पाहिजे असेल, बुट्टी कॉन्सेप्ट पण भेटेल
अच्छा, ही पण छान आहे बघा. वाव, सुंदर अशी डिझाईन आहे बघा आणि मुनियाची पूर्ण बॉर्डर आहे.
लायनिंगमध्ये. मग कॉन्ट्रास्टमध्ये हा पण एक कलर आहे. आता हे गॅप बॉर्डरमध्ये, जसं हे आपले हे प्युअर सिल्कचे जे जे चांगले चांगले रिस्पॉन्स आले होते ना, तर त्याचे मी सेमीमध्ये त्याची कॉपी बनवून घेतली होती, तर तेही प्रचंड म्हणजे चांगला रिस्पॉन्स आला आहे.
अच्छा, हे गॅप बॉर्डर मध्ये
प्युअर सिल्कचे तर थोडे 2-4 आयटम दाखवतो.
हे पण छान आहे लाईट कलर्स मध्ये.
आता हा पीस बघा, हा थोडा महाग आहे पण हा खूप ट्रेंडमध्ये सिंगल पीस राहिला आहे, 20,500.
ओ वाव, मध्ये गोल्डन लाइनिंग आहे.
Yes, lining concept.
सुंदर अशी मोर आणि लोटस बॉर्डर आहे.
त्याच्यानंतर ट्रिपल मुनियामध्ये टिश्यू पैठणी 19,500ला पडेल.
ह्याची बुट्टी I doubt तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. पदर बघा, ट्रिपल मुनिया आहे. आता हे बघा, हे बुट्टी वगैरे.
हो, दिसते, छान वाटते.
ह्याच्यामध्ये हे युनिक कलर बनवलंय, मेहंदी कलर.
वाव, हा पण कलर केवढा छान आहे बघा.
तर कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल हा व्हिडिओ? लग्नाचा सीझन फुल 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 म्हणजे फोकसमध्ये आहे. भरपूर लोकांच्या अपॉइंटमेंटसाठीच फोन येत आहेत. तर तुम्ही कधी येत आहे शॉपिंगसाठी? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर माझा ॲड्रेस पण आहे आणि आमचं स्वतःचं पर्सनल नंबर पण आहे. तर काही क्वेरी असेल प्लीज फील फ्री आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि धन्यवाद. असंच प्रेम ऑल ओव्हर इंडियावरनं देत जावा. इंडियाच्या बाहेरनं पण थोडेफार इन्क्वायरीज कंटिन्युअसली चालू आहे. तर खूप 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 धन्यवाद आणि असंच आम्हाला हेल्प करा to make Satyanarayan a global brand. Thank you so much.